महाराजांचा पुरावा आहे. महाराजांनी आपल्याला ही शिकवण दिलेली आहे आणि त्यांचाच हा वसा घेऊन आपण या ठिकाणी आपल्या जीवनाचा जो संपूर्ण काळ आहे हा घालवतो आहे. ते तायडे महाराज कृपया डायसवर येतील. तायडे महाराज व ॲडव्होकेट कदम साहेब, तायडे महाराजांचं संपूर्ण आयुष्य या गुरुदेव सेवा मंडळात त्यांनी घालवलेलं आहे आणि आयुष्याच्या सरते शेवटी सुद्धा ते आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. खरोखर त्यांचं हे अहोभाग्य आहे. या दादा महाराज. राजूदासजी जाधव सर, संचालक यवतमाळ जिल्हा सहकारी बँक यांचं स्वागत आमच्या या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय निमकर सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी सुद्धा डायसवर यायचं आहे. सन्माननीय ज्ञानेश्वर भाऊ राठोड सर, माननीय श्री राजूदासजी जाधव सर यांचं स्वागत करतील. घ्या घ्या पटपट घ्या. महाराजांच्या शिकवडीप्रमाणे आपण हा स्वागत सोहळा घेतोय. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय संजयजी जाधव साहेब यांचं स्वागत ओंकार भाऊ निमकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर सन्माननीय प्राचार्य व आमच्या अँग्लो व्हर्नाक्युलर एज्युकेशन सोसायटीचे व्यवस्थापक सन्माननीय निमकर सर यांचं स्वागत गजानन दिवे पाटील या ठिकाणी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय निमकर सर. प्राचार्य निमकर सर अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण दारव्हा शहरामध्ये आहे, सर्व क्षेत्रात त्यांचं योगदान आहे. त्यानंतर देवेश राजेंद्र पाटील यांचं स्वागत या ठिकाणी आमचे ज्ञानोभाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ते नाही आहे सर. त्यानंतर माननीय श्री गणेशजी धर्माळे सर, यवतमाळ जिल्हा सेवाधिकारी यांचं स्वागत परमेश्वर वाळंगुर्ज हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर गणेश देशकरी त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी येतील. सन्माननीय गणेश भाऊ धर्माळे सर, यवतमाळ जिल्हा सेवाधिकारी. यवतमाळ जिल्ह्याचा संपूर्ण सेवेचा कारभार ते पार पाडतात. राष्ट्रसंतांची सेवा यवतमाळ जिल्ह्याच्या 16 तालुक्यामध्ये पोहोचवण्याची संपूर्ण जबाबदारी ते घेतात. त्यांचं स्वागत या ठिकाणी झालंच पाहिजे. त्यानंतर आमच्या तालुक्याचे सेवाधिकारी सन्माननीय शंकरराव जाधव महाराज यांचं स्वागत कावळे महाराज करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर महिला आघाडीच्या तालुका सेवाधिकारी संध्याताई देशकरी यांचं स्वागत उडाके मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी उपस्थित झालेल्या संध्याताई देशकरी महिला तालुका सेवाधिकारी आहे. सन्माननीय कुळे सर यांनी सुद्धा डायसवर यायचं आहे. आले काय? भीमरावजी महाराज राष्ट्रीय कीर्तनकार यांनी सुद्धा डायसवर यायचं आहे आणि त्यांचं स्वागत धर्मराज शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महाराजांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपण हे सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यामुळं या कार्यक्रमाची आवड असणारे जे लोक आहेत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उदयभाऊ सन्माननीय प्रेमिलाताई ठाकरे मॅडम यांचं स्वागत ताराबाई गुघाणे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ज्यांनी महिलांमध्ये या ठिकाणी महाराजांचे विचार पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा प्रेमिलाताई संपूर्ण जिल्ह्याचा कारभार ज्यांनी सांभाळलेला आहे खरोखर आपलं कुटुंब सांभाळून, आपले मुलं बाळं सांभाळून, आपलं घर सांभाळून ही सेवा करण्याची संधी ज्यांना प्राप्त होतं ते भाग्यवान लोक असतात. आणि त्यापैकी एक आमच्या या प्रेमिलाताई ज्यांचं या ठिकाणी स्वागत होते. त्यानंतर आमचे मिलिंद कोळापे सर यांचं स्वागत अमित दिवे पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर अभय दुधे यांचं स्वागत करतील मिलिंद कोळापे सर. बरोबर, चालेल. त्यानंतर आमचे आश्रयदाते सन्माननीय नवरंगे सर यांचं स्वागत या ठिकाणी अभय दुधे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमच्या दारव्हा शहराचा संपूर्ण 5 वर्ष ज्यांनी कारोबार सांभाळला असे आमचे नगराध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब इरवे साहेब यांचं स्वागत देवानंद इरेगावकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नानोटकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नानोटकर साहेब या. सन्माननीय मुकेश महाराज चुडे साहेब यांचं स्वागत पुयाळ साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मुकेश महाराज चुडे. हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज गोरे यांचं स्वागत तायडे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर आमच्या दारव्हा शहरामध्ये ज्यांनी समाजसेवेची कास घालून दिली असे आमचे वारसाहेब यांचं स्वागत म्हात्रे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वारसरांचं स्वागत. एवढे वर्ष शासनाची सेवा करून समाजसेवेला आपल्या स्वतःला झोकून देणं एवढी साधी गोष्ट नाही, जी गोष्ट त्यांनी सहज या ठिकाणी शक्य करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे वारसाहेब खरोखर दारव्हा शहरातील लोकांना त्यांची अनुभूती आहे आणि दारव्हा शहरामध्ये त्यांचं नाव आहे असे आमचे वारसाहेब. आमच्या या जिल्ह्याचे भजन प्रमुख सन्माननीय पिंगळे पाटील यांचं स्वागत धुमाळे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पिलावन पाटील यांचं स्वागत आमच्या या मंडळाचे ज्येष्ठ आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक धुमाळे साहेब या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. सन्माननीय कदम साहेब यांचं स्वागत कुबेटकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे परममित्र सरतापे सर यांचं स्वागत सन्माननीय कावळे पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सरतापे सरांचं स्वागत. त्यानंतर देवरावजी राठोड साहेब यांचं स्वागत धर्मराज शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर आमचे या मंडळासाठी ज्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि मार्गदर्शन आहे असे आमचे रवींद्र काळे सर यांचं स्वागत खोकले साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय खोकले साहेब या ठिकाणी आमच्या रवींद्र काळे सरांचं स्वागत करतील. माजी पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय देवी सिंगजी राठोड साहेब यांचं स्वागत आमचे गोरे महाराज करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महाराजांच्या हाताने स्वागत होणं हे सुद्धा भाग्याचं लक्षण आहे आणि ते आज या ठिकाणी सहज घडून आलेलं आहे. आमचे तायडे महाराज यांचं स्वागत आमचे ठाकरे साहेब या ठिकाणी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे मंडळ अधिकारी सन्माननीय ठाकरे साहेब, महाराजांचा परिचय म्हणजे माझे मोठे भाऊ, मला 6व्या वर्गात ज्यांनी भजन म्हणायचं शिकवलं, 6व्या वर्गापासून ज्या गुरुदेव सेवा मंडळामध्ये मी सहभागी आहोत त्या गुरुदेव सेवा मंडळाचे ते अध्यक्ष होते आणि तेव्हापासून आजपर्यंत त्यांचा आणि माझा प्रवास सोबत चालू आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की ज्यांनी संपूर्ण आयुष्य गुरुदेव सेवा मंडळासाठी घाललं किंवा संपूर्ण आयुष्य घालवलं, केशवरावजी लोंढे साहेब कृपया डायसवर यावं. सन्माननीय शशांक दुद्दलवार सर या ठिकाणी केशवरावजी लोंढे साहेबांचं स्वागत करतील. शशांक दुद्दलवार सर या ठिकाणी केशवरावजी लोंढे साहेबांचं स्वागत करतील.
सरांचं शब्दसुमनांनी स्वागत. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित झालेल्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचं मी गुरुदेव सेवा मंडळ दारव्हाच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. सर्व पाहुण्यांचं कोणी सुटले असतील तर मला माफ करा, पण सुटले नाही याची मी खात्री केलेली आहे. त्यामुळे सर्व पाहुण्यांचं एकदा पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष नसतो हे तुम्हाला प्रामुख्याने मला सांगायचं आहे, म्हणून मी सुरुवातीला कार्यक्रमाचा अध्यक्ष या ठिकाणी निवडलेला नाही. तर या कार्यक्रमाचं जे अध्यक्षीय भाषण आहे किंवा समालोचन आहे याचा एक वेगळा नियम आहे, तो म्हणजे सर्वात पहिले या ठिकाणी ध्यान साधना, त्यानंतर सामुदायिक प्रार्थना आणि त्यानंतर मग भाषण, अशा स्वरूपाचं हे नियोजन होतं. पण वेळेवर मला आणखी यांनी सांगितलं की या कार्यक्रमाचं भाषण होऊ द्या, तर तसं नाही होणार. तर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वात प्रथम या ठिकाणी प्रार्थनेसाठी जे लोक उपस्थित आहेत त्यांनी कृपया खाली बसावं आणि लावलेलं आहे बस, हां, आणि त्यांना माईक द्या. प्रार्थना म्हणणारे जे लोक आहेत त्यांना एक एक माईक द्या.